नमस्कार. आजचे पंचांग Shukravaar सव्वीस जुलै वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीप्रमाणे सदैव सलामत राहो. भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माऊलींची कृपा असली की जीवनातली कितीही अशक्य कोडी अलगडपणे अलगदपणे सुटतात. गण गण गणात बोते. Sant Shri Gajanan Maharaj शेगाव. भारतीय सैन्याच्या असीम शौर्याची आठवण जागृत करणाऱ्या कारगिल विजय दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पुढील अठ्ठेचाळीस तास धोक्याचा इशारा. राज्यात मुसळधार पाऊस. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, रस्ते तुंबले. राज्यात अनेक ठिकाणी रेड अलर्ट. सुरक्षित रहा, काळजी घ्या. Shreem हेम Shreem महालक्ष्मी नमहा. महालक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला आयुष्यात सुख समाधान लाभो. मी तुम्हाला माहितीच आहे, दर शुक्रवारी एकमेव असा Vedic Switchwords देतो, तो म्हणजे Shreem. हा सूर्योदय झाल्यापासून एक तासाच्या आत Shreem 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 हा जप करायचा आहे. प्रथम शुक्रवारी तो एक हजार आठ वेळा करायचा आहे. त्यानंतर एकवीस शुक्रवारी हा, मी म्हणेल दर शुक्रवारी हा, त्यानंतर एकशे आठ वेळा करा आणि शक्य झाले तर रोज एकशे आठ वेळा करा. ज्याला कुणाला पैशाची, पैसा असा आहे की पैशाशिवाय कोणती गोष्ट गोष्ट शक्य नाही, तर प्रत्येकानेच याचा वैदिक स्विचवर्डचा लाभ घ्यावा. आणि हा एकमेव असा प्रूव्हन switchwords आहे ज्याने बऱ्याच लोकांना खूप फायदा झालेला आहे, म्हणून मी हा नेहमी हाच switchwords सांगतो. याच्यासोबत तुम्हाला वाटलं तर शुभ लाभ म्हणून अजून एक switchwords आहे. ज्यांना असं वाटत असेल की Shreem Shreem मी बरेच दिवसापासून करतोय पण मला अजून थोडा फायदा हवा, तर शुभ लाभ म्हणून हा दुसरा switchwords आहे. त्या दोन्ही स्विचवर्डचा तुम्ही वापर करून तुमचं जीवनामध्ये पैशाची भरभराट मिळवू शकता. panchang, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग बघूया.
दिनांक सव्वीस जुलै वीसशे चोवीस दिन Shukravaar, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून सतरा मिनिटांनी, चंद्रोदय रात्री अकरा वाजून सात मिनिटांनी, चंद्रास्त सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी. मास आषाढ पक्ष कृष्णा, तिथी षष्टी रात्री अकरा वाजून तीस मिनिटापर्यंत, त्यानंतर सप्तमी तिथी सुरू होईल. नक्षत्र उत्तर भाद्रपद दुपारी अडीच पर्यंत, त्यानंतर रेवती नक्षत्र. योग सुकर्मा सत्तावीस जुलै सकाळी एक वाजून बत्तीस मिनिटापर्यंत, करण गर हे दुपारी बारा वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत, त्यानंतर वणीज करण हे रात्री साडे अकरा पर्यंत आणि त्यानंतर विष्टीकरण सुरू. चंद्र राशी मीन, सूर्य राशी कर्क, सूर्य नक्षत्र पुष्य. brahmamuhurta सकाळी चार वाजून शेहेचाळीस मिनिटापासून ते सकाळी पाच वाजून तीस मिनिटापर्यंत, अतिशय शुभ असा समय. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटापासून ते एक वाजून अकरा मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त हा दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटापासून ते तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत. गोधूली मुहूर्त हा संध्याकाळी सात वाजून सतरा मिनिटापासून ते सात वाजून अडतीस मिनिटापर्यंत. या काळात जेवण घेणे किंवा घरात केर कचरा काढणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या दोन्ही गोष्टी वर्ज्य कराव्या. अशुभ समय राहू काळ अकरा वाजून सात मिनिटांनी सकाळी ते बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत. गुलिक काळ सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत. यमगंड हा संध्याकाळी चार वाजून एक मिनिटापासून पाच वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत. राहू काळात कोणतेही महत्वाचे कार्य करावयास हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे. ऋतुवर्षा अयन दक्षिणायन. दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला शक्यतोवर जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. तसेच माझा साप्ताहिक राशी भविष्य दर रविवारी प्रदर्शित होत असतो, कृपया करून तो बघावा. हे एक मार्गदर्शन आहे आणि त्याने तुम्ही तुमचं दैनंदिन जीवनामध्ये ते लाभ करून घेऊ शकता. त्याचा तुम्ही अवश्य लाभ करून घ्यावा. तुम्हाला अवेअरनेससाठी मी हे सारखं सारखं सांगत असतो. माझे रोजचे panchang आणि साप्ताहिक राशी भविष्य ह्या दोन गोष्टी, दोन व्हिडिओ जर तुम्ही पाहिले, रेग्यु नियमित पाहिले तर तुम्हाला Vedic Switchwords बऱ्याच गोष्टींची ऑकल्ट सायन्सबद्दल मी माहिती देत असतो, जी तुम्हाला दैनंदिन जीवनात तुमच्या सक्सेससाठी health, relationship, career, education and money याच्या संदर्भात फायदा होण्यासाठी हे उपाय सांगितलेले असतात. जे लोक रेग्युलर करतात त्यांना फायदा होतो आणि हे प्रूव्हन उपायच मी सांगतो, जे खूप लोकांनी ज्याचा वापर केला आणि त्यांना फायदा झाला आहे, हे असेच उपाय इथे सांगितले जातात. त्याच्यामुळे तुम्ही त्यांचा लाभ घ्यावा. धन्यवाद.